नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. स्वामी माऊली आज सांगतात, आयुष्य अशा माणसांबरोबर व्यतीत करा ज्यांना दुसरं काही नको, फक्त तुमची सोबत हवी आहे. आयुष्य वर्तमानात जगता आलं पाहिजे. कोणास ठाऊक भविष्यासाठी रोखून ठेवलेलं आयुष्य जगता येईल का नाही ते. सत्य एक अशी श्रीमंती आहे जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद आपल्याला उपभोगता येत असतो. पण असत्य एक अशा प्रकारचं कर्ज आहे ज्यामुळे तत्काळ आपल्याला सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड आपल्याला करावी लागत असते. ज्या दिवशी आपले मोठे विचार किंवा आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार हा नक्कीच सुरू करतील. जे जोरजोरात स्वतःची गोष्टी करतात ते तितकंच राहून जातात आणि जे चुपचाप स्वतःचे काम करतात ते सक्सेस होऊन जात असतात. जर तुमचा नशिबावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल आणि जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवे ते नक्कीच मिळेल. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो. फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. परिस्थितीबद्दल तुम्ही काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा, कारण प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाहीत. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, कोणतीही गोष्ट न चिडता न रागावता सांगणे हे ज्याला जमलं त्याला आयुष्य जगायचं जमलं. कारण समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याच्या मनात न दुखवता किंवा त्याचं मन न दुखवता त्याला ती गोष्ट सांगणं तेवढंच अवघड आहे. संकटावर अशा रीतीने तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका, कारण उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्कीच ओळख करून सांगतील. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ ही असलीच पाहिजे. काहीही झाले तरी आपला यशाचा मार्ग सोडू नका. संकटे आली, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कोणी नावे ठेवले, पाय ओढले, थट्टा मस्करी केली, अडवले, थांबवले, काहीही हो हो, चांगल्या कामात निर्लज्ज व्हा. मान सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार सर्व सोडा. फक्त ध्येय गाठणे लक्षात ठेवा. शेंदी तुटो वा पारंबी, ध्येय गाठायचे म्हणजे गाठायचेच. काय बोलावे हे ज्ञान ठरवते, कसे बोलावे हे कौशल्य ठरवते, किती बोलावे हे दृष्टिकोन ठरवतो. पण एखादी गोष्ट बोलावी की नाही बोलावी हे आपला संयम आणि आपल्या संस्कारावर अवलंबून असते. जीवन असे जगा की ते तुम्ही हे जग सोडून जरी गेलात ना तरी तुमच्या आठवणी जिवंत ह्या राहिल्याच पाहिजे. 5 सेकंड हसण्याने जर आपला फोटो सुंदर येत असेल तर नेहमी हसल्यामुळे आपले आयुष्य किती सुंदर होईल.
विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणानेच करत असतात. हातावरील रेषेत दडलेले तुम्ही भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्यही नक्कीच घडवा. जर तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात तर यात तुमची काहीच चूक नाही, मात्र जर तुम्ही गरीब म्हणून मेलात तर ह्यात नक्कीच तुमची चूक आहे. देव इतका वेडा नाही, अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद हा निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागतील आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार आहे देव? स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. एक दिवस असा येईल की अपेक्षापेक्षा जास्त नक्कीच आपल्याला मिळेल. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळू सांगते, सगळं काही व्यवस्थित होईल. जसे चांगले दिवस राहत नाहीत तसे वाईट दिवसही राहणार नाहीत. स्वामी भक्तांनो, जर असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. प्रेरणा हीच यशाची गुरुकिल्ली आहे. मेहनत, सातत्य आणि विश्वास ठेवला तर कोणतंही स्वप्न पूर्ण करता येतं. माऊली सांगतात, जे काही आपल्या आत्म्यासाठी चांगलं आहे ते नक्कीच करा. इतके जिद्दी बना की तुमच्या ध्येयापुढे तुम्हाला काहीही दिसलं नाही पाहिजे. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडते. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येत असते. नेहमी लक्षात असू द्या. हा प्रवास संपूच नये असे वाटायचे, पण कोणत्याही गोष्टीची शेवट हा ठरलेलाच असतो. माऊली सांगतात, आपले काम जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे करणे हाच सर्व सन्मानाचा मार्गच असतो. वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात देव आपल्याला हा मदत करतच असतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. मेहनत इतक्या शांततेने करा की तुमचं यश आवाज करेल. चांगले विचार करा, चांगलं बोला आणि चांगलं करा, कारण सर्व काही तुमच्याकडे परत येत असतं. उद्याचा दिवस पाहण्यासाठी आपण सगळेजण झोपतो, पण कोणीच हा विचार करत नाही, आपल्यामुळे आज ज्याचे मन दुखावले गेले त्याला झोप लागली असेल का? जरी काही साध्य झाले नाही, फक्त विश्वासाने तुम्ही फक्त मेहनत करा. नेहमी लक्षात असू द्या, स्वामी माऊली सांगतात, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. छोट्या छोट्या गोष्टीतही भरपूर आनंद घेता घेता येत असतो. फक्त मन आपलं समाधानी असलं पाहिजे. आयुष्यातला प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस, प्रत्येक सकाळ आपल्याला खूप सुंदर जावो. स्वामी भक्तांनो, आपण जेव्हा एकटे असो तेव्हा विचारांची काळजी घ्या आणि जेव्हा लोकांसोबत असो तेव्हा शब्दांची काळजी घ्या. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो. एक आस एक विसावा. स्वामी माऊली सांगतात, कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवत जा. चूक ही प्रकृती मान्य करणं संस्कृती, सुधारणा करणं ही प्रगतीच आहे. संधी येत नसते, आपण ती आपल्या कार्यातून निर्माण करायची असते. नाव नाही झालं तरी चालेल, पण काम असं करा की लोकांनी आपलं नाव काढलंच पाहिजे. जीवन कठीण आहे पण अशक्य नाही. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार हा करत जाऊ नका. वादळं जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात तितक्या वेगाने ती निघूनही जातात. वादळं महत्त्वाची नसतात, प्रश्न आपण आपल्या त्यांच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत बाहेर येतो याचा असतो. कोणाला किती वेळ द्यायचं ते ठरवा, कारण कधी कधी तुम्ही अशा व्यक्तींमागे जास्त वेळ घालवता ज्यांना तुमची किंमत नसते. सोन्याची एक संधी साधण्यापेक्षा प्रत्येक संधीचे सोने करा. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती उचलतात तर काही जण फक्त आपले पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखेच आहे, फक्त तुम्ही त्यातून काय उचलता ते महत्त्वाचं असतं. कात्रीची धार गेली तर कापड एक वेळ कापलं जाणार नाही, पण खात्रीची धार गेली की नातं मात्र हमखास हे कापलंच जात असतं. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, साद घालणं सोपं असतं, साथ देणं कठीण. वाद घालणं सोपं असतं, संवाद साधणं कठीण. हात धरणं सोपं असतं, धरून ठेवणं कठीण. प्रेम करणं सोपं असतं, करत राहणं कठीण. जीवनात उत्तम मित्र, योग्य रस्ता, चांगले विचार, उच्च ध्येय आणि अंगी नम्रता या पाच गोष्टी पाच बोटांप्रमाणे असतात आणि सर्व जुळून आल्या तर वज्रमूठ तयार होतो आणि याच वज्रमुठाची ताकद माणसाला यशाकडे घेऊन जात असते. सुख हा साधा सरळ शब्द पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं तो मार्गदर्शन करत असतो. माणसं ओळखण्यात झालेली चूक हीच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाचं मोठं कारण असतं. लक या शब्दात दोन अक्षरे आहेत, भाग्य या शब्दात अडीच अक्षरे आहेत, नशीब या शब्दात तीन अक्षरे आहेत, किस्मत या शब्दात 3.5 अक्षरे आहेत. पण हे चारही शब्द मेहनत या शब्दापेक्षा लहानच आहेत. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला माहिती नसतं. पुढची परीक्षा कोणती याची आपल्याला कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची काही प्रश्नपत्रिकाच वेगळी असते.
फरक पडतो जेव्हा तुमच्यासोबत गरजेला कोणी नसतं. फरक पडतो तेव्हा लाईफमध्ये कोणी तुम्ही एकटे पडता. फरक पडतो तेव्हा तुम्ही सगळ्या प्रॉब्लेम्सला एकटे फेस करता. पण यामुळे चांगली गोष्ट ही होईल की जेव्हा तुम्ही या सगळ्यातून एकटे बाहेर पडाल ना, तेव्हा तुम्हाला हरवणारं कोणीही नसेल. तिथे तुमच्या एवढं स्ट्रॉंग इतके कोणी नसेल, हे लक्षात ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा. काही झालं तरी स्वतःला कधी कमी समजायचं नसतं. खूप माणसांची स्वप्न या एका विचारांमुळेच अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. आपल्या श्वासात एक स्वप्न तयार करा, जीवन आनंदी नक्कीच होईल. निवड, संधी आणि बदल या तिन्ही पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. संधी दिसता निवड करता आली तर बदल आपोआप होतो. संधी समोर दिसूनही ज्याला निवड करता येत नाही त्याच्यात कधीच बदल घडत नाही. स्वतःची चूक मान्य करणं म्हणजे खरं माणूसपण, कारण चूक मान्य न करणे ही खरी हार असते. प्रयत्न करताना चुका होतातच. चुकांमध्ये येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश असते. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरण्याच्या वेळेस तिचे कोणी नव्हते. द्रौपदीचे 5 रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनांचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारे कोणी नव्हते. या जगात आपलं असं कोणीच नाहीये. आपले कर्म चांगले ठेवा, त्याचेच फळ आपल्याला भोगायचे आहेत. वेळ जात नाही म्हणून एखादी गोष्ट करण्यापेक्षा अशा एखाद्या गोष्टीला वेळ द्या जी आपली वेळ बदलू शकेल. यश ही नशिबाने मिळणारी गोष्ट नाही. उचित ध्येयाच्या उद्दिष्टपूर्तीकडे होणारी वाटचाल म्हणजेच यश असते. लावता येत नसतो अंदाज इथे कोणालाच कोणाच्या मनाचा. कशाला हवा गर्व अहंकार, उरलाच कुठे भरवसा क्षणाचा. जपता यावं फक्त एखाद्याचं मन, कशास हवं हट्ट मानापमानाचा. कुवेत कुठे घेता येते क्षितिजाला, होतो भास उगाच आपलेपणाचा. असतं सारं माझेपणाचं ओझं, शेवटी मात्र कोणीच नसतो कोणाचा, वेध हा मनाचाच. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतच असतो. प्रवासात लास्ट स्टॉप आल्यावर रिकामी होणारी विंडो सीट कायम कामाची. आयुष्यात व्यक्ती, वस्तू ज्या वयात भेटायला हव्या त्याच भेटायला हव्या, नाहीतर त्यांचं महत्त्व शून्यच होत असतं. टीकाकारांना बोलू द्या, नाहीतर तुमचा फुकटचा प्रचार बंद होईल. शेवटी घेऊन जाणार आहोत काय आपण सोबत? माऊली सांगतात, माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुष्कळचं सुखदुःख हे अवलंबूनच असतं. हक्क गाजवण्या अगोदर त्या नात्यांची कर्तव्य पार पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्काला किंमत राहत असते.
वेळ दिसत नाही पण खूप काही दाखवते. आपलेपणाही खूप जण दाखवतात, पण आपले कोण आहेत हे मात्र वेळच दाखवत असते. स्वामी भक्तांनो, जर असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमचं एक सबस्क्राईब स्वामीपर्यंत हे नक्कीच पोहोचेल. चेहऱ्याने सुंदर नसलो तरी मनाने मात्र आपण साफ असावं. कदाचित म्हणूनच आपण फारच थोड्या लोकांसाठी खास आहोत. नाते गोते भरपूर असायला पाहिजे, पण नात्याला गोत्यात आणणारे एकही नाते नसायला पाहिजेत. कपडे फाटले की ते शिवता येतात, पण नाते हे फाटक्या विचारांचे असले की आयुष्याच्या चिंध्याच होत असतात. माणसं बदलत नसतात, कालांतराने ती मुळात कशी आहेत हे आपल्याला कळत असतं. मनाला उभारी देणारे, आनंद देणारे सुंदर सुविचार ऐकायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब हे करूनच घ्या. ओढ आणि आपुलकी काय असते हे त्यालाच माहिती असतं, ज्याला मनापासून आपण जीव लावलेला असतो. खूप सांगायचं झालं तर पायात जाणारे प्रत्येकजण धुके हे असतंच असं नसतं. माऊली सांगतात, कधी कधी माणूस शब्दांनी काही बोलत नाही, पण त्याच्या डोळ्यातलं मौन इतकं काही सांगून जातं की हृदयाला ते भिडून राहत असतं. नेहमी लक्षात असू द्या, श्रेष्ठता जन्माने मिळत नाही, ती आपल्यामध्ये असलेल्या गुणांवर मिळते किंवा मिळवावी लागत असते. आपल्या विचारांची, भावनांची तीव्रता आपल्यालाच, ते मग पुष्कळदा खरे असोत, भ्रमात असोत वा दिशाभूल करणारे असोत, काही काळ ते विचार, त्या भावना तुमच्यावर हुकूमत गाजवून जात हेच खरं. म्हणूनच त्याला उत्कटता यायची त्यालाच जाणवते, इतरांना नाही. माणूस तशा अर्थानं सतत एकटाच असतो. नेहमी लक्षात असू द्या. स्वामी माऊली सांगतात, माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुष्कळचं सुख दुःख हे अवलंबून असतं. काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा नाही देणार, कारण त्यांना भीती लागलेली असते, हा माझ्यापेक्षा मोठा होऊ शकतो. पाठीशी असलेल्या पोकळ पाठिंब्यांपेक्षा हातात असलेला घट्ट हात आयुष्यात खूप पुढे घेऊन जातो. अडचणीत काही ओळख विसरतात, पण कधीही अनोळखी व्यक्तीने निस्वार्थ दिलेला हात सुद्धा आयुष्यभर साथ देऊन जात असतो. मोठी स्वप्ने पाहणारेच मोठे स्वप्न सातत्यात उतरवत असतात. काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा नाही करणार, कारण त्यांना माहिती असते किंवा भीती लागलेली असते, हा माझ्यापेक्षा मोठा होऊ शकतो. माऊली हे आपल्याला परत सांगतात, ज्या गोष्टी निसर्गाने घडवलेल्या असतात त्यांना कृत्रिम सौंदर्याने कधीच उठाव करता येत नसतो. सकाळी दुनिया तुमच्याशी स्वार्थापोटी जोडलेली असली तरी कुटुंब नेहमी तुमच्यासोबत निस्वार्थपणे असतंच. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुमचे लक्ष्य तुम्हाला प्राप्त होत नाहीत ते. नेहमी लक्षात असू द्या, लोक बदलतात, वेळ बदलते, पण मनातल्या आठवणी कधीही बदलत नाहीत. त्या कायम आपल्या श्वासासोबत राहतच लागतात.
आपल्याला जे आवडतात त्यांच्यावर प्रेम करण्यापेक्षा ज्यांना आपण आवडतो त्यांच्यावर प्रेम करा. ज्यांच्याकडून काही आशा नाही, बहुतेकदा तेच लोक चमत्कार करत असतात. मेणबत्तीप्रमाणे स्वतः जळून दुसऱ्यांना थोडा प्रकाश दिला तर आपण स्वतःला धन्य मानू. जीवनात त्या गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलत असतात आणि अपयशी लोक हे जगाच्या भीतीने आपले निर्णयच बदलत असतात. आयुष्यातील सर्वात सुंदर गोष्टी म्हणजे आपण दुःखात असलो तरी आपण अस्तित्वात आहोत याची जाणीव होणे. जितके समाधानी राहाल तितका आनंद तुम्हाला जास्त मिळेल. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. जीवन म्हणजे एक उघडं आकाश, जिथे विचारांची भरारी उंच आहे खास. सकारात्मकतेने चाललं तर आयुष्याचा प्रत्येक क्षण आणि सुंदर आणि महानच आहे. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे आणि शिस्त हा राष्ट्राचाच आत्मा आहे. तुम्ही आयुष्यात काय कमवले याच्यावर कधीही गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जात असतात. आयुष्य एक पेजसारखे आहे. जय पराजय आपल्या हातात नाही, पण खेळ खेळणे हा नक्कीच आपल्या हातात आहे. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, स्वामी माऊली आपल्याला सांगतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. म्हटलं तर जीवन सुंदर, म्हटलं तर वाईट आहे. मग त्याला सुंदर म्हणण्यात सांगा काय वाईट आहे? जीवनाकडे बघण्याचा मी चष्मा विकत आपण घेतो आणि दुःखच कन्फ्यूज होऊन जात असतं. मनुष्याने समुद्राप्रमाणे असावं, भरतीचा माज नाही आणि ओहोटीची लाज नाही, तरीही अथांग असावं. आजच्या काळात लोकांना वाईट गोष्टींचा सहज नाद लागतोय. अशा काळात जर तुम्ही करिअर, सेल्फ इम्प्रूव्हमेंट आणि जिमचा नाद असेल तर माऊली सांगतात, जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात. एवढ्या लवकर जगातील कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसांची वृत्ती आणि दृष्टी बदलत असते. वेळ, मित्र आणि कुटुंब अशा गोष्टी आहेत जे सापडल्या तर फुकट मिळतात, पण त्यांची किंमत तेव्हाच कळते जेव्हा ते कुठेतरी हरवल्या जात असतात. तुमचं आयुष्य घडवायचं की वाईट संगतीने बिघडवायचं हे पूर्णतः तुमच्या हातात आहे. कारणाशिवाय काहीही पडत नसते. आपल्या सर्व समस्या आहेत कारण आपल्याला सर्वांची एक कथा आहे आणि तुम्ही स्वतःवर कितीही काम केले असेल तरीही तुम्ही सर्वजण कधी ना कधी मागे पडतोच. त्यामुळे तुमच्यासाठी सोपे व्हा. वाढ एक नृत्य आहे, लाईट स्विच नाही. स्वप्न बघणं हे पहिलं पाऊल आहे, पण त्या स्वप्नासाठी झटणं हे यशाकडे नेणारं दुसरं पाऊल आहे.
नेहमी लक्षात असू द्या, जेव्हा एक वीज काळोख्या अंधारातून, कठोर जमिनीतून उगवू शकते, तर तुम्ही आम्ही का नाही? गरजेपेक्षा जास्त खाल्लेले अन्न, लायकीपेक्षा जास्त दिलेली इज्जत काही लोकांना पचतच नसते. थेंब कितीही छोटा असला तरी त्याच्यात अथांग सागरात तरंग निर्माण करण्याची ही धमक ही मात्र नक्कीच असते. प्रेम व आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणे देखील निसर्गाची देणगी असते. अशा स्वभावाची व्यक्ती लाभणे ही आपल्या सुस्वभावाची अनमोल परतफेडही असते. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, देवाजवळ खूप योजना आहेत. माऊली सांगतात, कोरोना, भूकंप, वादळ, पूर, पण माणसाजवळ एकच योजना आहे, ते म्हणजे कर्म. वादळं थांबवत नाहीत लगेच, पण जातात निघून. संयम ठेवणारेच शेवटी जिंकतात. कठीण वेळ फक्त शिकवते हे जगणंच. धीर धरून चालणारेच इतिहास घडवत असतात. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. पाणी मागितलं तर तोंडात. स्वामी सांगतात, कोसळलेलं घर पुन्हा बांधता येतं, पण कोसळलेलं मन सावरायला अफाट ताकद लागते. ती ताकद ज्यांच्याकडे आहे तोच आयुष्याला नवी दिशा देऊ हा शकतोच. जोखीम आवश्यक आहेत. आयुष्यात इतकं पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखवाल, पण आयुष्यात इतकं पण कठोर होऊ नका की दुसऱ्याला दुखवाल. गरीब ते लोक आहेत जे स्वतःला गरीब समजतात. गरीब समजण्यातच गरिबी असते. नेहमी लक्षात असू द्या, योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे, आचाराचे किंवा जीवनाचे प्रवाह बदलण्यास नेहमीच भाग पाडत असते. शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजेच व्यायाम असतं. जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद होते, जीवन देत आपल्या सुंदर चांगले व्यक्तींना देतात. स्वामी सांगतात, सुख हे फुलपाखरांसारखे असते. पाठलाग केला तर उडून जातं, बळजबरी केलं तर मरून जातं. निरपेक्षपणे काम करत राहिलं तर मनगटावर अलगद येऊन बसत असतं. जन्म झाल्यावर किंवा माऊली सांगतात, परिस्थिती बदलत नसते, आपण तिच्याकडे पाहण्याची नजर बदलते. नशिबाला दोष देणं सोपं असतं, पण स्वतःला बदलणं धीराचं काम असतं. आपली नजर बदलली की अश्रूंनाही अर्थ मिळतो आणि अडथळ्यातही दिशा सापडते. तेव्हाच आयुष्य खऱ्या अर्थाने बदलायचं सुरुवातच होत असते. नेहमी लक्षात असू द्या, या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही असंच आहे. काही काळासाठी दुःख राहतं, पण फक्त हिंमत ठेवायला हवी. चतुरपणा करावा की प्रामाणिकपणा हे संस्कारावर अवलंबून असते. कारण चतुरपणाला 4 दिवसाची चमक असते, पण लक्षात ठेवा, प्रामाणिकपणा हा आयुष्यभर चमकत राहत असतो. माणसं बदलत नसतात, कालांतराने ती मुळात कशी आहेत ते आपल्याला कळत असतं. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.